मिळाल्या माहितीनुसार आपण सगळे गोरक्षक थांबलो. आपण आपले जे डिपार्टमेंटचं काम होतं ते सगळे आपण केलं. आता आपण ते आरोपी आणि गोमाता ताब्यात. आता त्यांचं काम आहे, फिर्यादी त्यांनीच व्हायचं आणि त्यांच्यावर काय गुन्हे नोंदायचे ते त्यांनी नोंदायचे. आता ते आपल्याला मिळाल्या माहितीनुसार आपण सगळे गोरक्षक थांबलो. आपण आपले जे डिपार्टमेंटचं काम होतं ते सगळं आपण केलं. आता आपण ते आरोपी आणि गोमाता आपण दिलं डिपार्टमेंटच्या ताब्यात. आता त्यांचं काम आहे फिर्यादी त्यांनीच व्हायचं आणि त्यांच्यावर काय गुन्हे नोंदायचे ते त्यांनी नोंदायचे. आता ते आपल्या आमच्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे की कोणता त्याच्यातला खाटीकानी काय काय सांगितलं, तो कुठं गाय की तो कुठं गाय कापितो, ते सगळं त्यांनी सांगितलंय. म्हणून आता आम्हाला तुमच्याकडे बघायचंय की आता आम्ही 112 सोबत बोललो, त्या दिवशी SP साहेब आले, ते SP साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही एकाने काही करायचं नाही, आम्ही कारवाई करू, तुम्ही 112ला फोन करा. आम्ही 112ला SP साहेबांनी सांगितल्याप्रमाणे फोन केलेत आणि आता त्याच्यात तुम्ही काय कारवाई करता, कारण दोन महिने नाही झाले SP साहेबांच्या मिटिंगला आणि ही गोमातेची तस्करी, गोमांस आणि कायमस्वरूपी पाथर्डी शहरातून असन शहरात राजरोस विकल्या जातंय, पाथर्डी तालुक्यातून राजरोस गोमाता अशा घेऊन रातची बेरातची घेऊन जाईल. आणि जर गोरक्षकांनी जर परत कायदा हातात घेतला तर खोटे नाटे गुन्हे गोरक्षकांवर. आत्ताच काल परवाचं ते मिरीकडची घटना, तो डॅनियल कोण आहे तो
वसंत.
डॅनियल गाडे, तो तो नालायक, त्याच्यावर मोका का लावायला पाहिजे असा तो आरोपी आहे, पण त्यांनी आपल्या काही पोरांवर ॲट्रॉसिटीचा सारखा गुन्हा दाखल केला. याच्यात आताही त्या मला जर गोरक्षकाच्या ताब्यात खाटीक आला तर त्याला चोप पडणार म्हणजे पडणारच. पण आज सगळ्या गोरक्षकांनी समजूतदारपणाची भूमिका घेतली आणि या नालायकांना आपण डिपार्टमेंटच्या ताब्यात दिलेलं आहे आणि आज डिपार्टमेंटनीच फिर्यादी व्हायचंय आणि आपण सर्व गोरक्षकांनी बघायचंय काय काय कारवाई करतात आणि नसन तर 2 दिवसात सगळी पाथर्डी बंद करून आपण यांच्यावर पोलीस स्टेशनवर मोर्चा आणायचा आहे. कारण पाथर्डी तिसगाव पोलीस बीट असेल, तिसगाव बीटच्या लोकांना माहित नाही का तिथून जर गाड्या भरतायत तर कुठं गाया कापल्या जातात, कुठून हे होतंय, सगळ्या गोमातेचं तिथं काय काय विल्हेवाट लावली जाते हे सगळ्या तिथल्या डिपार्टमेंटला माहिती आहे. तरी एकही आजपर्यंत पाथर्डी पोलीस स्टेशनने एकही कारवाई केलेली नाहीये. म्हणून.